आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. मिनकी तालुका बिलोली जिल्हा नांदेड येथे दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी सार्वजनिक दुर्गा मंडळाच्या वतीने शाळकरी मुलामुलींचा सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान राजू श्रीलेवार यांनी भूषविले, तर उपाध्यक्ष विठ्ठल गजलवार हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. सदरील कार्यक्रमात बालकलाकारांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविला. दरम्यान यावेळी कुमारी मानवी शिरलेवार, वैष्णवी शिरलेवार, अनन्या पैलवार, अनुजा मुद्दलवार, कार्तिकी हजारे, आराध्या इबिद्दार, साक्षी काळे, भाग्यश्री सरलेवार, चिरंजीव रुद्रा पैलवान, अनिल काळे या सर्व बालकलाकारांनी आपली कला सादर करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. तसेच या कार्यक्रमासाठी सगरोळी येथील आशिष कुसकेलवार यांनी महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. सदरील कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन पत्रकार शिवदर्शन स्वामी यांनी केले, तर माधव बारदे व बजरंग कुमार यांचे या कार्यक्रमास विशेष सहकार्य लाभले. या सांस्कृतिक कार्यक्रमातील बालकलाकारांच्या कला गुणांना प्रोत्साहन देण्यासाठी गावकऱ्यांच्या वतीने बक्षिसांचा तुफान वर्षाव करण्यात आला असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आनंद दादा शिंदे यांनी गायलेले जवा नवीन पोपट हा या गीतावर या कार्यक्रमातील बालकलाकारांनी सादर केलेले हे मनमोहक नृत्य आता आपण पाहूया. maymauli news channel साठी शिवदर्शन स्वामी, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
आवड मला ज्याची मी त्यालाच आडत, तुझ्या बघून आता मी मारत. शेजारची ही काळी मैना लागली बोलायला, तवा लागली बोलायला. जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. काय सांगू तुला या दोघांची गोष्ट, गोष्ट इथं कळाली स्पष्ट.